कष्टकरी जनतेचे नेते डॉक्टर बाबासाहेब कांबळे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिव्य विशेष कार्यक्रम खेळ रंगला पैठणी निमंत्रण. Auto Taxi Transport Federation of India, कष्टकरी जनता आघाडी व महाराष्ट्र रिक्षा पंचायत आणि टपरी पथारी हातगाडी पंचायत या संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि गोरगरीब कष्टकरी जनतेचे नेते डॉक्टर बाबासाहेब कांबळे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने हा विशेष कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. प्रभाग क्रमांक 9, खरारवाडी, गांधीनगर, नेहरूनगर, विठ्ठलनगर, यशवंतनगर, अजमेरा कॉलनी, मासुरकर कॉलनी, स्वप्ननगरी या भागातील सर्व माता भगिनींसाठी खेळ रंगला पैठणीचा हा विशेष कार्यक्रम. 3 डिसेंबर 2025, वेळ सायंकाळी 6 वाजता. स्थान पिंपरी येथील विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा स्मारक पाठीमागील मैदान. गोरगरीब कष्टकऱ्यांचे नेते माननीय डॉक्टर बाबासाहेब कांबळे यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. मनोरंजन, खेळ, सामाजिक प्रश्नांवरती महिलांना मनसोक्त आनंद घेण्याचा हा अत्यंत भव्य असा उत्सव प्रथमच या भागांमध्ये साजरा होत आहे. याबरोबरच या कार्यक्रमात चार टू व्हीलर जिंकण्याची संधी देखील उपलब्ध झाली आहे. तसेच TV, fridge, mixer, इस्त्री अशा अनेक बक्षिसे महिलांना मिळणार आहेत. आता काही माता भगिनी म्हणतील, आम्हाला तर खेळ खेळायचा नाही, आम्हाला फक्त पाहण्यासाठी यायचं आहे. माता भगिनींनो, आपण खेळ पाहण्यासाठी नक्की या. खेळ पाहण्यासाठी येणाऱ्या प्रत्येक महिलेस आकर्षक भेटवस्तू मिळणार आहे. तर या कार्यक्रमासाठी आपण नक्की यावे ही नम्र विनंती. सौभाग्यवती आशा बाबासाहेब कांबळे, पिंपरी चिंचवड महानगरपालिका फेरीवाला समिती सदस्य. सर्व माता भगिनींना हार्दिक आमंत्रण. येरे येरे पावसाने पैठणी घालून या, खेळ रंगला पैठणीचा.